आंबा काही पदार्थांसोबत खाल्ला तर त्याचे वाईट परिणाम आपल्या शरीरावर होतात हे तुम्हाला माहिती आहे का? उन्हाळ्यात आपण सर्वच आंबा आवडीने खातो, कारण आंब्यामध्ये काही असे गुणधर्म असतात जे आपल्या शरीरासाठी चांगले असतात. पण तरीही आंबा तुम्ही जेव्हा इतर पदार्थांसोबत खाता तेव्हा कोणते असे पदार्थ आहेत ज्याच्यासोबत तुम्ही आंबा अजिबात खायला नको, ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नंबर वन आहे दुधाचे पदार्थ. हो, खरं तर दूध, दही किंवा दुधाच्या कोणत्याही पदार्थासोबत तुम्ही आंबा खायला नको, हे चुकीचं आहे. खरं तर आपण mango lassi, mango milkshake, mango ice cream हे तर खातोच, पण हे आपल्या शरीरासाठी घातक आहे. आंबा खाऊन लगेच दही खाल्ल्यामुळे पोटात दुखू शकतं किंवा त्वचेशी रिलेटेड सुद्धा आजार होऊ शकतात, कारण आंबा हा गरम असतो आणि दही हे थंड असतं. गॅस, अपचन यासारखा त्रास सुद्धा यामुळे होऊ शकतो. तसंच दूध आणि आंबा एकत्र खाल्ल्यामुळे वजन सुद्धा वाढतं असं सुद्धा म्हणतात. नंबर दोन आहे पाणी. आंबा खाल्ल्यानंतर लगेच जर पाणी पिलं तर ते तुम्हाला महागात पडू शकतं, कारण आंबा खाल्ल्यानंतर पाणी प्यायल्यामुळे पोटाशी संबंधित अनेक आजार होतात, जसं की पोटदुखी होऊ शकतं, अपचन होऊ शकतं, पोट फुगू शकतं, आम्लपित्त होऊ शकतं. आणि हे सगळं जर तुम्हाला टाळायचं असेल तर आंबा खाल्ल्यानंतर अर्धा तास तरी तुम्हाला पाणी अजिबात प्यायचं नाहीये. नंबर तीन आहे मसालेदार पदार्थ. मसालेदार पदार्थांसोबत म्हणजे जेवणाआधी आणि जेवणानंतर आंबा चुकूनही खाऊ नका, यामुळे पोटात उष्णता वाढते, चेहऱ्यावर मोठे मोठे पिंपल्स येऊ नयेत म्हणून तुम्हाला मसालेदार पदार्थांसोबत आंबा अजिबात खायचा नाहीये. नंबर चार आहे कारलं. कारलं खाल्ल्यानंतर आंबा खाऊ नका. जर तुम्ही असं करत असाल तर ते महागात पडू शकतं, कारण यामुळे हायपर ॲसिडिटी होऊ शकते, उलट्या, मळमळ आणि श्वास घ्यायला सुद्धा त्रास होऊ शकतो. नंबर पाच आहे कोल्ड ड्रिंक्स. जर आंबा खाल्ल्यानंतर कोल्ड ड्रिंक्स पित असाल तर तुमच्या शरीरातलं साखरेचं प्रमाण वाढू शकतं आणि काही मिनिटातच तुमची तब्येत बिघडू शकते, कारण आंबा आणि कोल्ड ड्रिंक्समध्ये साखर खूप असते, यामुळे डायबिटीज देखील होऊ शकतं. यासोबत संत्री, मोसंबी, केळी, लिंबू अशा काही फळांसोबत सुद्धा तुम्हाला आंबा चुकूनही खायचा नाहीये. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली माहिती तुम्हाला युजफुल वाटली का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.